राहाता येथील तरुणाची मित्रानेच हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महिनाभरापूर्वीपासून बेपत्ता असलेल्या गौरव शिरसाट याची मित्रानेच मारहाण करून हत्या केल्याचं स्पष्ट झालं असून आरोपीला पोलिसांनी जेरबंद केलं आहे. शहरातील गौरव पंडित शिरसाट हा 30 वर्षीय तरुण महिनाभरापूर्वीपासून बेपत्ता होता. त्यास लाकडी दांडक्याने मारून मित्रानेच हत्या केल्याचं स्पष्ट झालंय. पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने मृतदेह उसाच्या शेतात टाकल्याची घटना पोलिसांनी उघडकीस आणली असून हत्या करणारा किरण बबन मोरे यास पोलिसांनी जेरबंद केले आहे. मृतदेहाचे जागेवरच शवविच्छेदन करण्यात आले असून 302, 201 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
दिनांक 10 नोव्हेंबर 2023 रोजी गौरव पंडित शिरसाट हे त्या दिवसापासून मिसिंग असल्याबाबतची खबर त्यांचे वडील पंडित पुंजाजी शिरसाट यांनी राहाता पोलीस स्टेशन येथे 13 नोव्हेंबर 2023 रोजी दाखल केलेली होती. सदर मिसिंगचा तपास करत असताना तांत्रिक विश्लेषण, गोपनीय बातमीदार याच्या आधारे पोलिसांना सदर मिसिंग व्यक्तीसोबत घातपात झालेले असण्याची शक्यता आहे असा संशय निर्माण झाला. त्यामध्ये संशयित आरोपी हा किरण बबन मोरे हा घटना घडलेल्या दिवसापासून मिसिंग होता. पोलीस वेळोवेळी त्याचं मोबाईल लोकेशन काढत होती. बराच काळ तो राज्याच्या बाहेर होता. त्यानंतर त्याला दिनांक 28 डिसेंबर रोजी पोलिसांनी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी कबुली दिली की त्यांनी मिसिंग व्यक्ती गौरव पंडित शिरसाट याचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याचं प्रेत हे इरिगेशन बंगल्याच्या पाठीमागे राहता या ठिकाणी टाकलेलं आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन पंचनामा करून प्रेत ताब्यात घेतले आणि जागेवरतीच स्पॉट पोस्टमार्टम करण्यात आले. त्या अनुषंगाने मयत व्यक्ती यांची भाची यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहाता पोलीस स्टेशन येथे 665/23 भारतीय दंड संहिता कलम 302, 201 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास API Kailas Waghe करीत आहेत. ही घटना 11 नोव्हेंबर 2023 आणि त्याच दिवशी त्यांनी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रेत हे इरिगेशन बंगला येथील मागच्या बाजूला जे ऊस आहे, ऊसाच्या शेतामध्ये टाकलेलं होतं.
काय मोटिव्ह काय होता मारण्याचा?
यामागचं काय कारण होतं नेमकं?
मोटिव्ह त्याचा तो मयत यांनी आरोपीस त्याच्या पत्नीवरनं काही शिवीगाळ केलेली होती आणि गाडीचं स्विच खराब केलं असं तात्कालिक कारणावरनं त्यांनी गुन्हा केलेला आहे.
या खुनाचा गुन्ह्याचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचनेप्रमाणे व श्रीरामपूर विभागाच्या अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांच्या निर्देशानुसार शिर्डी उपविभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी संदीप मिटके व राहाता पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Kamalakar Chaudhari, police head constable Prabhakar Shirsat, police head constable Sudhakar Kalokhe, police head constable Ashok Jine, police Naik Narode, police constable Malankar यांनी केला आहे. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.